दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना. सगळे लोक दिवाळीमध्ये अडकलेले आहेत. फक्त एकच दिवाळी दिसते जोरात.
राऊत साहेब, अं, राज ठाकरेंनी काल एक गंभीर आरोप केला आहे राज्य निवडणूक आयोगावर. शहाण्णव लाख बोगस मतदार नोंदवले गेलेले आहेत आणि या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेवर संशय व्यक्त करताना काल तुम्ही आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अं, निवडणूक आयोगावर मोर्चाची घोषणा केलेली आहे. एक तारखेला मोर्चा असेल, काही ठरली आहे स्ट्रॅटेजी पुढची?
नक्कीच काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये विशेषतः खास करून निवडणूक आयोग, निवडणूक याद्यामधले घोटाळे, निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार यावर भाष्य केलं. आणि त्याच्यातला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आजही महाराष्ट्रातल्या निवडणूक मतदार मतदार याद्यांमध्ये साधारण शहाण्णव लाख मतदार बोगस आहे. शहाण्णव लाख म्हणजे मी ज्याला आपण राऊंड फिगर म्हणतो ते एक कोटी. एक कोटी मतदार बोगस असणं म्हणजे निवडणुकीचा निकाल पूर्ण या बोगस मतदारांच्या हातामध्ये आहे. आता विधानसभा निवडणुकीनंतर मुंबईमध्ये चार दिवसामध्ये साडेसहा लाख मतदार वाढवले गेले. साडेसहा लाख हा काय प्रकार आहे? कुठून येतात? अमित शहा म्हणतात दोन दिवसापूर्वी दिल्लीत की आम्ही घुसखोरांना घुसखोरांना शोधून काढू आणि घुसखोर जर मतदार यादीत असतील तर आम्ही त्यांना हाकलून देऊ मतदार यादीतून. महाराष्ट्रामध्ये एक लाख बोगस मतदार हे घुसखोर आहे असं आम्ही मानतो. अमित शहानी हे एक एक कोटी मतदार, एक लाख नाही, एक कोटी मतदार घुसखोर जे तुमच्या भाजप, मिंदे वगैरे लोकांनी घुसवले आहेत, सुरुवात तिथून करा तुम्ही. मतदार यादीतला घोटाळा जोपर्यंत आहे तोपर्यंत निवडणुका निष्पक्ष पारदर्शक होणार नाहीत आणि त्यासाठी देशाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये सर्व पक्षीय मोर्चाचं आयोजन केलं. त्याशी तशी काल घोषणा झाली. काल शिवसेना भवनातल्या पत्रकार परिषदेला सर्व पक्षीय नेते हजर होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते हजर होते, काँग्रेसचे नेते होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील होते, आणि आता हळूहळू त्या संदर्भात पावलं पडतील.
नाही, पण राऊतसाहेब, हा शहाण्णव लाख आकडा आलाय कुठून? महाविकास आघाडी किंवा राज ठाकरे यांनी मिळून तुम्ही काही सर्वे केला आहे का?
होय, नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण महाविकास आघ- महायुतीचे नेते असे म्हणतायत की जर हे शहाण्णव लाख बोगस मतदार आहेत तर पुरावे द्या निवडणूक आयोगाकडे, निवडणूक आयोग कार्यवाही करेल. तर हा शहाण्णव लाख आकडा आलाय कसा?
निवडणूक आयोग कार्यवाही करेल हे कोणत्या भरोशावर हे तुम्ही युती फुतीचे चुतीचे लोक म्हणतायत? काय बरं का, काय निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी म्हणून दोन दिवस चौदा पंधरा तारखेला शिष्टमंडळ भेटलं, काय कार्यवाही केली? पुरावे दिले ना, पुरावे दिले ना आम्ही. विधानसभा, लोकसभा, विधानसभा निवडणुकीदरम्यान दरम्यान जे वाढलेलं मतदान आहे शेहेचाळीस लाख ते पन्नास लाख, ते एकाच पक्षाला कसं काय पडू शकतं? काय दुसरं कोणी इथे निवडणुकीला उभे नव्हते काय? कसले पुरावे मागतात? चोर पुरावा मागतोय मी चोरी केल्याचा. ज्या चोराला रंगेहात पकडलेला आहे लोकसभा, विधानसभा आणि इतर सर्व सगळ्या निवडणुकीत, तो चोरच पुरावा मागतोय. आणि चोर पुरावा कोणाकडून मागतोय? आ सांगा ना तुम्ही. हे चोर आहे, त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे, भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही. आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे, ते उत्तर देतील. भारतीय जनता पक्षाला किंवा मिंद्यांना मिरच्या का लागतायत? हा, त्यांची मिरच्या लागल्यावर जी काय झोंब्यावर तडतड तडतड होतं ना, ते का होत आहे? याच्यातच ठाई त्याला खवखवे ही मराठीमध्ये फार चांगली म्हण आहे, किंवा चोराच्या मनात चांदणे. बरं, चोराच्या मनात चांदणे. आम्ही सवाल विचारतो निवडणूक आयोगाला, जसं केंद्रात राहुल गांधी सवाल विचारत होते मुख्य निवडणूक आयुक्तांना, उत्तर कोण देत आहे? तर भाजपचे नेते. काय गरज आहे तुम्हाला? निवडणूक आयोग ही जर स्वायत्त संस्था असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तर आणि आमच्या शंकांचं निरसन हे फक्त निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत असेल किंवा मिंदे उत्तर देत असतील, याचा अर्थ निवडणूक आयोग आणि ह्या सगळ्या लोकांची मिलीभगत आहे. हे जॉईंट व्हेंचर आहे भ्रष्टाचार आणि घोटाळे करण्याचं.
एक मिनिट. राऊत साहेब, आणखी एक काही मराठीत प्रश्न होते. अ, अलीकडच्या काळात ज्या प्रकारे दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया येते आहे की अ, अ, यापूर्वी अ, भाऊबंदगी भाऊबंदगी या नाटकाचे प्रयोग खूप गाजले, सध्या मनोमिलनाचं प्रमोशन सुरू आहे.
एकनाथ शिंदेचं वाचन वाढलेलं दिसतंय, त्यांना marathi वाचता येतं असं दिसतंय. त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आत्ता लगेच, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत?
त्याला विचारा, भाऊबंदकी नाटकाचे लेखक कोण आहेत? हे नाटक कोणत्या साली आलं? हे नाटक आपण पाहिलं का? इतिहास काळामधली भाऊबंदकी नष्ट झाल्यावरती या राज्यात शिवशाही अवतरली. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर हे त्या नाटकाचे लेखक आणि त्यांनी भाऊबंदकीच्या माध्यमातून एक चित्र महाराष्ट्राला दाखवलं की भाऊबंदकी आहे तोपर्यंत हे राज्य आपलं होणार, एकत्र आलं पाहिजे मराठी लोकांनी, देशातल्या लोकांनी. तेव्हा भाऊबंदकीचा जो संदेश आहे तो संदेश शिंद्या मिंद्यांना अस्वस्थ करतोय. वाद संपले, मतभेद संपले, भाऊ एकत्र आले, कुटुंब एकत्र आले, पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले, भाऊबंदकी संपली. आता या राज्यावरती एकीचा सूर्य उगवला, महाराष्ट्रावर शिवशाहीचा सूर्य उगवतो आहे. म्हणून भाऊबंदकी नाटकाचं महत्व तेच आहे. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांनी तेच तर सांगितलेलं आहे. त्यांना विचारा.
नाही, पण राऊत साहेब, त्यांनी आणखी एका नाटकाचा संदर्भ दिला. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचं रंगभूमीवर गाजत असलेलं नाटक सारखं पोटात दुखतंय याचाही त्यांनी संदर्भ दिला. ते म्हणतात की कोणाच्या तरी सारखं पोटात दुखतंय आणि त्यासाठी आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाही आणला, औषधही दिली, तरी ते पोटात दुखणं थांबत नाही,
बघा, एक लक्षात घ्या, असं नाही आहे ते नाटकाचं नाव चुकतायत ते, सारखं छातीत दुखताय.
सारखं छातीत दुखतंय.
हा, सारखं छातीत दुखतंय. आणि एक माहिती आहे का, आज काय आहे? नरक चतुर्थी आहे. नरकासुराचा जन्म कुठे झाला? गुवाहाटीला झाला. नरकासुराचं मूळ स्थान गुवाहाटी. त्याच्यामुळे हे जे नरकासूर इकडले आहे, जे गुवाहाटीला जाऊन पूजा करतात त्या नरकासुराला, बरं का, तर त्यांचं हे बॉडी पेन होणारच त्यांना. आमचा विषय पोटात दुखण्याचं कारण नाही. आमच्या कोणाच्या पोटात छातीत काही दुखत नाही, आम्ही ठणठणीत तंदुरुस्त आहोत. पण आज त्यांची जयंती आहे, आज एकनाथ शिंदे यांची जयंती आहे. गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित. नरकासूर हा उगम पावला गुवाहाटीमधून, तिथून, आणि त्याच्या तिथून ते प्रेरणा घेत आहेत. पण त्या नरकासुराचा अंत झाला आणि म्हणून आज आपण नरकासूर चिरडतो. करेक्ट, बरोबर ना? तसं या नरकासुराला, महाराष्ट्रातल्या या सगळ्या गद्दार नरकासुरांना चिरडलं जाईल. जनता या राज्याची पायाखाली चिरडून टाकेल. काय चाललंय? नो किंग्स आंदोलन चाललेलं आहे अमेरिकेत. नो किंग्स ट्रम्प के खिलाफ चल रहा है ना, हिंदुस्तान में भी ये होने वाला है.
राऊत साहेब, तुम्हाला एक खुलं चॅलेंज दिलंय, तुम्ही खासदारकीचा राजीनामा येऊन तुम्ही भांडूपमधल्या एखाद्या वॉर्डमधून निवडून येऊन दाखवा.
ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, मात्र शिंदेच्या शिवसेनेने आढावा घेतला, राज्यभरातले कार्यकर्ते भाजपासोबत जायला तयार नाहीये. स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक
त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे.
राऊत साहेब, तुम्हाला एक खुलं चॅलेंज केलेलं आहे मंत्री अ, शंभूराज देसाईंनी की तुम्ही
कोण? अरे जाऊ द्या,
राष्ट्रीय राजकारणाचा प्रश्न आहे, राष्ट्रीय राजकारणाचा प्रश्न आहे. बिहार निवडणुकांमध्ये आपण बघितलं की काँग्रेस, रजदा सगळी इंडिया अलायन्स होते, पण आता तिकीट वाटप किंवा जागा घोषित होत असताना स्वतंत्रपणे प्रत्येक जण आपापल्या उमेदवाराची घोषणा करतो आहे.
होईल त्याची त्याच्यावरती नाही असं आहे.
ऐक्य दिसत नाहीये. एवढे दिवस जे दिसलं ते आता फुटीच्या उंबरठ्यावर.
पाहू आता त्याच्यावर त्याच्यावरती सगळ्यांना चिंता वाटते. ठीक आहे.
सर, वैदिक एक नवीन वाद
बुलढाणामध्ये.
राज ठाकरे ने कहा कि.
I I T मध्ये वैदिक अ, मंत्राचं शिक्षण देणार आहेत, म्हणजे तांत्रिक शिक्षणासोबत अ, योग्य वाटतं का I I T सारख्या संस्थेमध्ये अशा पद्धतीचं?
बघा, जे सरकार गुवाहाटीमध्ये रेड्यांचे बळी देऊन निर्माण झालं त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा? ज्या देशाचे पंतप्रधान किंवा ज्या राज्याचे मुख्यमंत्री ते विज्ञानापेक्षा तंत्र मंत्र तंत्र हा ह्याच्यावर अवलंबून राहतात, त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा? पंडित नेहरूंनी हा देश विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप पुढे नेला, तितकाच हे मागे आणून लोकांना अंधश्रद्धा श्रद्धांमध्ये गुंतवून ठेवतायत. दुसरं, तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार मला सांगा. पन्नास रेड्यांचे बळी देऊन जे सरकार सत्तेत आलेलं आहे त्याच्याकडनं तुम्ही हीच अपेक्षा करा.